आठवडाभराच्या विश्रांतीनंतर शुक्रवारी सकाळी नागपुरात मान्सून सक्रिय झालाय. शुक्रवार पहाटेपासून सुरू झालेल्या रिमझिम पावसानं शहरातील वातावरण आल्हाददायक झालंय, तर नागरिकांना उकाड्यापासून दिलासाही मिळालाय. हा पाऊस खरीप पिकासाठी अक्षरशः संजीवनी ठरलाय.
उन्हाळ्यानंतर मान्सूनचं आगमन हा दिलासा देणारा हंगाम असतो. मात्र यंदा मान्सूनचं आगमन झाल्यानंतर पावसाचा वेग काहीसा मंदावला. त्यामुळे जून महिन्यात सरासरीपेक्षा nagpur जिल्ह्यात खूपच कमी पाऊस झाला. सुरुवातीच्या पावसानंतर पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना पावसाअभावी दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची स्थिती निर्माण झाली होती. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर शुक्रवारी मात्र सकाळी नागपुरात रिमझिम पावसाला सुरुवात झाली. उकाड्यापासून दिलासा देण्याबरोबरच हा पाऊस शेतकऱ्यांच्या पिकांसाठी एक प्रकारे संजीवनी ठरलाय. nagpur जिल्ह्यात बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचे बियाणे लावले. मात्र पावसाअभावी शेतकरी अडचणीत आले होते. शुक्रवारी पहाटे सुमारे 4 ते 5 तास रिमझिम पाऊस झाला. त्यामुळे खरीप हंगामाला संजीवनी मिळाली. त्यामुळे शेतकरी सुखावला आहे. तर या पावसामुळे नागपूरचं वातावरण देखील चांगलंच आल्हाददायक झालं आहे. नागरिक देखील रेनकोट आणि छत्र्यांचा वापर करत आपापल्या कामाला निघाल्याचं चित्र दिसून आलं.
एक मागच्या 15 दिवसाआधी चांगला असा पाऊस, समाधानकारक पाऊस झाला. त्यानंतर मी माझ्या शेतामध्ये पेरणी केली. जवळपास माझ्याकडे एक 15 एकर कपाशीचं आणि 15 एकर तुरीचं क्षेत्र आहे. व त्या पेरणी केल्यानंतर मागच्या आठवड्याभरापासून पावसाची आम्ही अत्यंत अशी वाट पाहत होतो. पण आज सकाळपासनं म्हणजे जवळपास सकाळी 8 वाजतापासनं तर आता एक 11 वाजेपर्यंत आमच्या सर्व शेतकऱ्यांमध्ये आजच्या झालेल्या पावसामुळं अत्यंत असं आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळं आम्ही आता सर्व शेतकरी त्या पावसामुळं समाधानकारक असा पाऊस झाल्यामुळं आनंदी आहे.